नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, एकवीस तारखेला होणाऱ्या CTET परीक्षेसाठीचे ॲडमिट कार्ड आज सीटेटने आपल्या वेबसाईटला पहा पब्लिश केलेले आहेत. तर तुम्ही पहा परीक्षा देणार असाल त्या ठिकाणी तुमचं ॲडमिट कार्ड तुम्ही पहा डाउनलोड करून घेऊ शकता. जे सेंटर वगैरे आहे त्या ठिकाणी पहा देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी जो पहिला पेपर आणि दुसरा पेपर आहे तो आता नेमका कोणत्या वेळेला होणार आहे त्या ठिकाणी पहा सांगण्यात आलेला आहे. तर बघा, या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे जो काय पहा तुमचा पहिला पेपर असणार आहे तो या ठिकाणी पहा दुपारी असणार आहे. लक्षात ठेवा, म्हणजे या आधी जो फर्स्ट पेपर होता तो सकाळी असायचा, साडेनऊ वाजता सुरू व्हायचा, परंतु आता जो सेकंड पेपर असणार आहे तो पहा पहिल्या शिफ्टमध्ये म्हणजे पहा मॉर्निंगला असणार आहे. पहा तुम्ही बघू शकता, सेकंड पेपर पहा एकवीस तारखेला साडेनऊ ते बारा तर या वेळेस पहा असणार आहे तो. आणि त्याच्यानंतर जो काय पहिला पेपर असणार आहे तो पहा एकवीस तारखेला दोन ते साडेचार या वेळेत पहा असणार आहे. जो तुम्हाला रिपोर्टिंग टाइम आहे म्हणजे तुम्हाला सेंटरवरती पहा किती वाजता जायचं आहे, तर तुमचा जो काय पहा सेकंड पेपर असणार आहे म्हणजे सकाळी तुम्हाला साडेनऊ ते बारा यावेळी तुमचा पेपर होईल सेकंड. तर यासाठी तुम्हाला सकाळी पहा जावं लागणार आहे पहा साडेसात वाजता. किती वाजता पहा साडेसात वाजता तुम्हाला जायचं आहे. कारण या ठिकाणी ज्या सूचना आहेत त्या पहा सूचना स्पष्टपणे देण्यात आल्या आहेत की तुम्हाला पेपरच्या आधी दोन तास म्हणजे पहा एकशे वीस मिनिट तुम्हाला आधी जावं लागेल. म्हणजे थोडक्यात तुम्ही जरी आठला जरी गेला तरी पण चालेल, परंतु लवकर जा, कारण त्या ठिकाणी सेंटरवरती जी काही तपासणी असणार आहे तर ते होत असते आणि त्याच्यानंतर तुम्हाला पहा आतमध्ये सोडलं जातं. आणि त्यानंतर एखादी जर पहा शाळा मोठी असेल तर तुम्हाला तुमचा जो हॉल वगैरे आहे ते पहा पाहण्यामध्ये सुद्धा पहा अडचणी येतात, त्यामुळे थोडंसं लवकर गेलं तर काही अडचण येणार नाही. या ठिकाणी तुमचं नाव असेल, तुमच्या वडिलांचं नाव असेल, तुमचा ॲड्रेस असेल, त्यानंतर या ठिकाणी तुमचा फोटो असणार आहे, पहा सिग्नेचर असणार, या सर्व गोष्टी पहा पाहायच्या आहेत. त्यानंतर जो काय पहा पहिला पेपर असणार आहे पहा पहिला पेपर हा दोनला असणार आहे पहा. तर या पेपरसाठी पहा बाराचं रिपोर्टिंग टायमिंग पहा असणार आहे. आता जो काय पहा सकाळचा पेपर असणार आहे साडेनऊला गेट पहा क्लोज होणार आहे आणि पहा दुपारच्या पेपरसाठी पहा दोनला गेट पहा क्लोज होणार आहे. तर तुम्हाला गेट क्लोज होण्याच्या आधी तरी पहा जर एखाद्या खूपच या ठिकाणी लांब असेल किंवा जायला थोडासा उशीर झाला त्या ठिकाणी तुम्हाला साडेनऊपर्यंत सकाळच्या पेपरसाठी म्हणजे दुसऱ्या पेपरसाठी आणि पहिल्या पेपरसाठी या ठिकाणी तुम्हाला दोन वाजता पोहोचावं लागेल. तर हे या ठिकाणी हा बदल महत्त्वाचा लक्षात घ्या की या ठिकाणी तुम्ही पहिला पेपर तुम्हाला द्यायचा असेल तर तुमचा पेपर असणार आहे पहा दुपारी. हा बदल महत्त्वाचा आहे, कारण नाहीतर तुम्ही समजून बसाल की या ठिकाणी माझा सेकंड पेपर आहे दुपारी आणि तुम्ही या ठिकाणी दुपारी जाणार, त्यावेळेस तुमचा पहिला पेपर या ठिकाणी असेल. तर ही महत्त्वाची पहा गोष्ट असणार आहे. आता यामध्ये काही सूचना पहा दिलेल्या आहेत, त्या सूचना तुम्ही बघू शकता की या ठिकाणी तुम्हाला जे काही ॲडमिट कार्ड आहे ते पहा घ्यायचं आहे, त्याची प्रिंट पहा काढायची आहे. याच्यामध्ये तुमची date of birth, gender, category, medium, question paper, language offer म्हणजे पहिली लँग्वेज तुमची कोणती असेल, दुसरी कोणती असेल, या सर्व गोष्टी पहा मेन्शन केलेल्या आहेत. तुमची कॅटेगरी कोणती आहे, तुमचा रोल नंबर काय आहे, डेट ऑफ बर्थ या ठिकाणी असेल. त्यानंतर पहा तुमची पहिली लँग्वेज कोणती आहे ती दिसेल तुम्हाला, सेकंड लँग्वेज कोणती आहे ती दिसेल आणि पेपर सेकंडसाठी तुमचा सब्जेक्ट तुम्ही कोणता ठेवला तो या ठिकाणी पहा दिसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचं आहे पहा.
एकशे वीस मिनिटे आधी म्हणजे तुम्हाला दोन तास आधी पा पोहोचायचं आहे. बाकी सगळ्या ज्या काही सूचना आहेत त्या ठिकाणी पा सांगण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे, काय घेऊन जायचं नाही. जो काय पा पेन असणार आहे तो तुमचा स्वतःचा ब्ल्यू किंवा पा ब्लॅक बॉल पेन तुम्हाला या ठिकाणी लिहिण्यासाठी किंवा गोल करण्यासाठी पा घेऊन जायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते लागेलच, त्याचबरोबर तुमचा एक original photo I D proof या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. म्हणजे समजा तुमच्याकडे तुम्ही ॲप्लिकेशन करत असताना समजा आधार कार्ड नंबर टाकला असेल तर आधार कार्ड घेऊन जावा. आधार नंबर तुम्ही टाकला परंतु आधार कार्ड तुमच्याकडे नाही तर तुम्ही पा पॅन कार्ड घेऊन जावा. म्हणजे तुमच्याकडे किंवा तुमचं लायसन असेल तर लायसन घेऊन जा. तुमच्याकडे जो फोटो असणारं I D card असेल ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. मात्र जे काय ॲडमिट कार्ड आहे ॲडमिट कार्ड बरोबर तुमचं I D proof या ठिकाणी कंपल्सरी असणार आहे. या गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवा. आता ही जी काय पा हे जे काय ॲडमिट कार्ड आहे या ॲडमिट कार्डची तुम्हाला पा प्रिंट काढायची आहे. हे फायनल ॲडमिट कार्ड असणार आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पा बदल होणार नाही. बाकी या सर्व सूचना तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. आता आपल्याला जे आधार कार्ड आता आपण जे ॲडमिट कार्ड आहे ते कशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे त्या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. तर पहा ही वेबसाईट ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करून घेण्यासाठी जी सीटेटची वेबसाईट आहे यावरती पहा यायचं आहे. यावरती आल्यानंतर तुम्हाला वरती पहा दिसेल डाउनलोड ॲडमिट कार्ड, पहा यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसेल डाउनलोड ॲडमिट कार्ड जानेवारी चोवीस, तर ही लिंक दिसेल, यावरती तुम्ही पहा क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेण्यासाठीचा जो फॉर्म आहे तो ओपन होईल. या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाका, डेट ऑफ बर्थ या ठिकाणी चूज करा आणि त्यानंतर पहा जो सिक्युरिटी पिन आहे तो टाकून पहा सबमिट करा. सिक्युरिटी पिन टाकून तुम्ही पहा सबमिट केल्यानंतर तुमचं जे काय पहा ॲडमिट कार्ड आहे ते पहा डाउनलोड दिसेल तुम्हाला अशा पद्धतीने आणि तुम्ही यावरती पहा क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही याची पहा प्रिंट डाउनलोड करून घ्या, म्हणजे पी डी एफ डाउनलोड करून घ्या किंवा डायरेक्ट डायरेक्टली तुम्ही जी प्रिंट आहे ती तुम्ही काढा. तर आता या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली पहा प्रिंट काढून घेऊ शकता. कोणाचा काही पहा प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी तुम्ही लवकर सीटेटशी पहा संपर्क साधा. परंतु एक पहा प्रॉब्लेम जाणवत आहे की बऱ्याच जणांच्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम येतो, तर या ठिकाणी तो तुमच्या नेटवर्कचा पण इश्यू असतो. यासाठी तुम्ही पण लॅपटॉप किंवा कम्प्युटरमधून किंवा कोण दुसरं कोणाला तरी सांगा तुमचं जे काही हे ॲडमिट कार्ड आहे ते डाउनलोड करा आणि नंतर तुम्ही त्याची पहा प्रिंट काढून ठेवा. परंतु या ठिकाणी कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. हा जर या ठिकाणी तुमचे फोटो इमेजचा पण प्रॉब्लेम असेल, डिस्प्लेशी तुम्हाला रिमूव्ह करायला सांगितले असेल, तुम्ही केली नसेल तर मात्र थोडासा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु माझ्या माहितीप्रमाणे पण कोणालाही अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने सीटेटने जे आपलं ॲडमिट कार्ड आहे त्या ठिकाणी अपलोड केलेले आहे. तुम्ही तुमचा जे ॲडमिट कार्ड आहे ते पहा डाउनलोड करून घ्या आणि जो काय तुमचा वेळ वगैरे असेल, तुमचं जे सेंटर असणार आहे ते पहा आणि त्याप्रमाणे तुमचं रविवारचं जे नियोजन असणार आहे ते करा. म्हणजे एखाद्याला सेंटर लांब असेल मग तुम्हाला कधी निघायचं किंवा काय करायचं या सर्व गोष्टींचा तुम्हाला आज विचार करता येईल. त्यासाठी पण लवकरात लवकर आपलं ॲडमिट कार्ड जाऊन पहा तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. तर ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेण्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो, तर त्याच्यावर डायरेक्टली क्लिक करा आणि तुमचं ॲडमिट कार्ड पहा डाउनलोड करून घ्या.
तर पहा अशा पद्धतीने आपण CTET admit card विषयीची एक महत्त्वाची अपडेट पाहिली. ॲडमिट कार्ड सोबत तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत, त्यानंतर पहा जो काही सेकंड पेपर आहे त्याचा वेळ काय असणार आहे, पहा पहिल्या पेपरचा वेळ काय असणार आहे, या संदर्भातील माहिती आपण जी चर्चा आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून पहा केली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच पद्धतीच्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.